आम्ही चळवळीतील कार्यकर्ते, निवडणुका कधीही लागल्या तरी आम्ही तयारच, विरोधकांना माजी आमदार राजेंद्र राऊत यांचा इशारा. येणाऱ्या 4 ते 5 महिन्यांमध्ये बार्शी तालुक्यात पुन्हा एकदा निवडणुकांचा रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा विविध निवडणुका बार्शी तालुक्यात लागणार आहेत. या पार्श्वभूमीवर माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी आम्ही चळवळीतील कार्यकर्ते असून निवडणूक कधीही लागली तरी सतर्कच असतो. थोडा अपघात विधानसभेला झाला, त्यामुळे कुणीही काहीही समजून घेऊ नये. विधानसभा निवडणुकीमध्ये राहिलेल्या काही त्रुटी दूर करून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवू, असा विश्वास राजेंद्र राऊत यांनी व्यक्त केला. महायुती असल्यामुळे सर्व पक्षांच्या पक्षश्रेष्ठींचा विचार घेऊनच पुढच्या निवडणुका लढवणार आहोत, असेही माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी सांगितले आहे.
निश्चितपणानं आता कृषी उत्पन्न बाजार समिती, नगरपालिका, पंचायत समिती या सगळ्याच निवडणुका येणाऱ्या एक 4 महिन्यामध्ये या सगळ्या निवडणुका पार पडत आहेत आणि आम्ही सुरुवातीपासूनच या ठिकाणी आदरणीय नानांच्या मार्गदर्शनाखाली काम करणे सगळे चळवळीतले कार्यकर्ते आहेत सगळेच. त्यामुळं तुम्हाला काही विशेष वाटून देऊ नका की आम्ही उद्या जरी निवडणूक लागली तरी सज्ज असतो, कारण आम्ही सातत्यानं सतर्क असलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळं सामाजिक कार्यामध्ये सातत्यानं वाहून स्वतःला घेणारी आम्ही माणसं आहोत. त्यामुळे या निवडणुका दरवर्षी येतात जातात, त्यामुळं कुठलीही निवडणूक आली की त्याला सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य असते. निश्चितपणानं येणाऱ्या सगळ्या निवडणुका अत्यंत घवघवीत असं यश त्या ठिकाणी आम्ही संपादन करणार आहोत. थोडा एक अपघात झाला आम्हाला विधानसभेच्या निमित्तानं, परंतु त्या झालेल्या काही थोड्या आमच्याकडनं पण काही त्रुटी राहिल्या असतील, त्यामध्ये निश्चितपणानं आम्ही सुधारणा करून येणाऱ्या प्रत्येक निवडणुका त्या ठिकाणी विजय खेचून आणू.